जोरात टाळ्या वाजवा. आणि सगळेजण कोणत्याही पक्षाचे झेंडे तुमच्या हातात असो आणि कोणत्याही पक्षाचे गमछे तुमच्या गळ्यात असो, हा कारखाना ही कामधेनू आहे, हिच्याकडे कुठल्याही वाईट नजरेने पाहू नका. या कंपाऊंड वॉलमध्ये शांतता आणि काय म्हणतात त्याला सभ्यता ही प्रस्थापित आपण केलेली आहे, तशीच राहू द्या आणि त्या सगळ्या टीमला सहकार्य करा अशी मी त्यांना सगळ्यांना तुम्हाला विनंती करते. त्यांच्या पाठीमागे मी आहे, ते वेगळे नाहीत हे लक्षात ठेवा. आणि या कारखान्याच्या परत सोन्याचे दिवस या लोकांना येतील. माझ्या ऊसधारकांनी त्यांनी सगळ्यात चांगला भाव देणार म्हणून म्हणले ते कमी बिलकुल सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या पंचकृषीतल्या कारखान्यात हे ते करू शकते. मला नाही करता आलं, मला करवायची इच्छा असून नाही आलं. आणि त्यामुळे मला खूप आज म्हणजे मला इतका आनंद होतोय. मी तुमच्या खूप हात जोडून आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी धावून आलात, म्हणजे वैद्यनाथानेच तुम्हाला पाठवलेलं आहे. तर खूप आभार मानते आणि मी तुमच्या सगळ्यांची रजा घेते. माझा हेलिकॉप्टर वाट बघते, सभेला खाडेंचे सारखे फोन येतात, मिरज खूप लांब आहे, तिथून अक्कलकोटला जाणार आहे, तिथेही स्वामींची प्रार्थना करीन की माझ्या कारखान्याला भिवू नको, तुझ्या पाठीशी आहे, अशा प्रकारचा आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.